कधी?
भेटलं.
तू प्रेम केलं होतं?
अरे धोका.
तिला बुक्की टेंगूळ तर नाही दिलं ना?
नाही नाही.
प्रेम कर भिल्लासारखं पानावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळू दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. प्रेम कर भिल्लावरती बाणावरती खोचलेलं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा आता ह्या प्रेमाच्या गोष्टी मी का करतोय, तर आज मी बोलणार आहे प्रेमावरतीच आणि गुलीगत धोका मिळालेली सूरज चव्हाणची अधुरी प्रेम कहाणी. यस, मी बोलतोय आज सूरज चव्हाणबद्दल. आपण Big Boss Marathi season number 5 बघतोय आणि बिग बॉस मराठीच्या घरातील यंदाच्या सीझनमधील सर्वात जास्त चर्चेत आणि बिग बॉस प्रेमींचा लाडका स्पर्धक म्हणजे आपल्या सर्वांचा गुलीगत सूरज चव्हाण. गुलीगत धोका फेम, टिकटॉक आणि रील स्टार सूरज चव्हाण यंदा बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून सामील झाला असून त्याला महाराष्ट्राच्या जनतेनं डोक्यावरती घेतलाय. सूरज चव्हाणचा खेळ प्रेक्षकांच्या पसंतीस आता उतरताना आपल्याला दिसतो आहे. पण बघा, सूरज चव्हाण त्याच्या प्रेम किंवा जी प्रेमाची अधुरी कहाणी याच्यावर त्याच्या भागामध्ये आपल्याला संध्याकाळी बोलताना दिसेल. सूरज चव्हाणची अधुरी प्रेम कहाणी बिग बॉस मराठीच्या पुढील भागात सूरजच्या प्रेमाबद्दल चर्चा पाहायला मिळणार आहे आपल्याला. निक्की सूरजला विचारते, प्रेमात धोका मिळाला?
धोका मिळालाय बाई.
हम्म.
कधी?
भेटलं.
तू प्रेम केलं होतं?
अरे धोका.
तिला बुक्की टेंगूळ तर नाही दिलं ना?
नाही नाही. माझ्याबद्दल चांगली राहायची, बोलायची, चालायची.
हां.
पण तिला दुसरा चांगला मुलगा आवडला गोरा पान, लगेच गेली मला सोडून.
हां.
गुलीगत धोका दिलाच ना मला. मला लय राग आला. मग मी म्हणलं स्वतःच काहीतरी बनवणार मी. मग असला मोठा टार बनलो ना, लोकांच्या मनावर राज्य केलं गोलीगत, झापूक झुपूक लेक गाणी वाजतात आपली.
वाजतात वाजतात.
मग आता नाही.
कधी बघितलं तिला नंतर? काय नाव होतं? नाव नाही सांगायचं.
नाव सांग ना.
नाही नाही, चांगलं चाललंय बिचारीचं, हो दे ना.
हा, चलो दे चलो.
बरोबर,
उलट भारी वाटतं बाबा, खुश
हम्म.
अगदी बरोबर.
आहे तिच्या आयुष्यात.
गावड्या, तू काय टेन्शन घेऊ नको. तिला जायचं होतं, ती निघून गेली तुला सोडून. मला वाटतं आता तिनं कोरड्या विहिरीत उडी मारावी, कारण आता तिच्याकडे हाच एक पर्याय ऑप्शन उरलेला असावा, कारण तू दिसतोय भावा बिग बॉसच्या घरात आणि सगळ्या प्रेक्षकांनी तुला डोक्यावरती घेतलंय. सूरज म्हणतो ती तिच्या आयुष्यात खुश आहे, ते माझं पिल्लू. निकीनंतर विचारते तिला कधी पाहिलं का नंतर? यावर सूरज उत्तर देत सांगतो, आता नाही. यानंतर निक्की आणि घनश्याम त्या मुलीचं नावसुद्धा सूरज चव्हाणला विचारतायत, पण सूरज नाव सांगणं टाळतो. यावेळी सूरज म्हणतो, चांगलं चाललंय बिचारीचं, चांगलं होऊ दे, उलट भारी वाटते बाबा, खुश आहे ती तिच्या आयुष्यात माझं पिल्लू. हा प्रामाणिकपणा पाहिजे, नाहीतर आपल्याला माहीत आहे बाई, तू माझी नाही झाली तर कोणाचीच नाही होणार, ही भावना काही सूरज चव्हाणने या भागामध्ये दाखवली नाही. या आठवड्यात हे सदस्य झालेत आता नॉमिनेट. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या आठवड्यात सूरज चव्हाण, योगिता चव्हाण, निखिल दामले आणि अभिजित सावंत हे सदस्य नॉमिनेट झालेत. आता या चौघांपैकी या आठवड्यात कोण बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाणार हे बघावं लागेल. आपण मात्र पाहत राहा बिग बॉस आणि RJ Rushi Entertainment हा यूट्यूब चॅनलसुद्धा. धन्यवाद.